नमस्कार, माझे नाव दुर्गेश दिनकर पाटील. मी इयत्ता नववीत शिकतो. शाळेचे नाव श्री बीबी ठाकरे हायस्कूल. मार्गदर्शक सरांचे नाव NR Pendhare sir. मी आज घनकचरा व्यवस्थापनाची 7 तत्वे सांगणार आहे. हे 7 तत्वांचं जर आपण पालन केलं तर आपला देश नक्कीच स्वच्छ भारत होऊ शकतो. पहिल्या तत्वाचं नाव पुनर्वापर. पुनर्वापर म्हणजे वापराच्या वस्तू टाकाऊ झाल्यावरही इतर ठिकाणी योग्य कामासाठी वापराव्या. म्हणजे काही वस्तूंचा वापर झाल्यावर त्या टाकाऊ असले तरी आपण काही जागेवर वापरू शकतो त्यांना. उदाहरणार्थ आपण पाण्याची बॉटल वापरतो, ती बॉटल टाकाऊ झाल्यानंतर काही लोकांजवळ नरसाळे उपलब्ध नसते, काही लिक्विड पेट्रोल वगैरे ओतण्यासाठी, तर आपण बॉटलला कापून त्याचे नरसाळेही बनवू शकतो. दुसऱ्या तत्वाचे नाव वापर नाकारणे. प्लास्टिक व थर्मोकॉल यासारख्या अविघटनशील पदार्थांनी बनलेल्या वस्तूंचा वापर टाळावा, कारण त्या वस्तू त्या अविघटनशील असतात, त्यांना डिकम्पोज व्हायला अनंत काळ लागतो. त्या